जय महाराष्ट्र govinda Pathak सात थर रचणार आहे. फक्त साऊंड थोड्या वेळासाठी बंद करा अशी त्यांनी सूचना दिलेली आहे. सुंदर असे.
परत त्याचे इतर कार्यकर्ते उत्तर भारतात त्यांच्याबरोबर असतात. परत त्यांना सहकार्य करणारे बबन मामा फाळके सल्लागार.
हे बघा, हे छोटा छोटे गोविंदा. नमस्कार मित्रांनो, मी दिलीप मिरगल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम जन्माष्टमी दोन हजार चोवीसच्या तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आहे दहीहंडीचा दिवस आणि मुंबईमध्ये काय होतं माहिती आहे मित्रांनो, वेगवेगळ्या मंडळाचे जे मुलं असतात वगैरे ते ना भरपूर ठिकाणी राजकीय लोकांचे पण हंडे असतात किंवा काही सोसायट्यांच्या पण हंडा वगैरे असतात, ठिकठिकाणी असतात, मुंबईमध्ये भरपूर ठिकाणी असतात. तर आज आम्ही त्याच फोडायला चाललो आहे आणि मी तुम्हाला माझ्या मंडळाच्या पण तुम्हाला हंडा दाखवेनच. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जे मंडळ असतात आजूबाजूला ज्या ज्या एरियामध्ये आम्ही फिरणार आहोत ते तुम्हाला दाखवणार. नंतर दिवसभराचा काय काय प्र म्हणजे कशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो. ॲक्च्युली मित्रांनो, हे जर बघायला गेलात ना तर ह्या मुलांची मेहनत असताना गेले एक दोन महिन्यापासून मेहनत असते ह्या स सण साजरा करण्यामागे. दररोज त्यांची प्रॅक्टिस असते, दिवसभर काम करतात आणि रात्री संध्याकाळची प्रॅक्टिस वगैरे असते. त्याचे कशा पद्धतीने त्याचं नियोजन असतं. काही काही लोकं ट्रकने येतात, काही काही लोकं टेम्पो, काही काही लोकं स्वतःची टू व्हीलर्स वगैरे घेऊन हे दिवसभर हंडा फोडण्याचा कार्यक्रम चालू असतो. तर आपण बघूया पूर्ण सर्व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार, इन्फॉर्मेटिव्ह पण आणि इंटरेस्टिंग पण व्हिडिओ असणार आहे. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी सांगत जाईन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे बघा, हे असे असे रुमाल वगैरे असतात, हे रुमाल, हे असले टी शर्ट्स वगैरे असतात मुलांचे. जसे काय काय लोक जे मुलं बाहेरून येतात त्यांच्यासाठी असतात. हा हा बघा, अशा पद्धतीने बेल्ट वगैरे असतो, ते आपल्या प्रत्येकाच्या साईजनुसार असे बेल्ट वगैरे कट करतात वगैरे. हे बघा, असं सगळी चांगले लगबग चालू आहे याची. आता आमच्या मंडळाच्या प्रत्येक मंडळाची अशी लगबग चालू असते, ते बघू शकता. आणि त्या साईडला आपली गाडी आहे, तिकडे आपण गाडीमध्ये जाणार आणि हळूहळू पुढच्या पुढच्या स्टेप तुम्हाला सर्व दाखवत राहतो.
रहिवाशां दहीकाला उत्सवामध्ये पहिला दही govinda Pathak शिवाजी क्रीडा मंडळ.
फिर मेरे दिमाग की बत्ती जली, फिर मैं स्टीयरिंग में उंगली
गणपती बाप्पा बोगदेव माते की.
तर मित्रांनो बघा, हंडीमध्ये आपल्याला भारी भारी हा छोटा एक गोविंद आहे. हा हा वाईन बाय मस्त की गॉगल बिगल लावले यांच्या जॅकेट टी शर्ट वगैरे बघू शकता किती भारी भारी आहे. आणि तुम्ही किती लावणार आता इथे? सात तर लावणार. ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो व्हिडिओमध्ये, बनून राहा.
पहिला टाइम आणणार, मग सात तर लावणार.
लावणार इथे आता, चला बघूया. आणि इथे लावणार बघूया, यांचा मॉप आहे इथे, बघूया आपण. आणि बघा हा टार्गेट आहे त्यांचा वरती, बघूया कशामध्ये हड्डी लावतात. चला कमान कमान. आणि बघा ट्रॉफी वगैरे घेतली. वा वा वा, एक नंबर एक नंबर एक नंबर. चला थराला स्टार्ट झालेला आहे बघा. हे एक पूर्ण शिडी आहे यांची, इकडे एक मेन शिडी आहे. पहिला थर बनतोय, भरपूर आहे. मोरया.
आपल्या विभागात उत्तर भारतीय एकता समिती प्रत्येक वर्षी दहीहंडीचा कार्यक्रम व झेंडा वंदनचा कार्यक्रम पप्पू जयस्वाल यांच्या वतीने राबवण्यात येत आहे. तसेच गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. साताराचा थर, साताराचा थर रामचंद्र किरण म्हणजे यांच्या वतीने कडक लावण्यात आलेल्या सगळ्यांच्या हात, सगळ्यांनी हात टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावे. हो झेंडावंदनाचा कार्यक्रम पप्पू जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत असते. परत त्याचे इतर कार्यकर्ते उत्तर भारतात त्यांच्यावर असतात. परत त्यांना सहकार्य करणारे बबन मामा फाळके सल्लागार हो दत्तू दादा गोविलकर.
एक नंबर सप्तबंधू क्रीडा एक नंबर पाच थराचा थर लावण्यात आलेला आहे. एक नंबर कडक टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करण्यात यावे. श्री सुरेश साहेब यांचं मंडळामुळे सगळी योगदान भरपूर आहे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग गणपती बाप्पा. जय महाराष्ट्र मंडळ पाच थराचा कडक कडक थर पाच थराचा मनोरा उभा करण्यात आला.
चला गोविंदाला सुरुवात करायची, कारण आपल्याला हा गोविंदा सगळेजण पा-, पाहतायत, ते बाल्कनीमधला सुद्धा गोविंदा पाहतात आहे. जरा जोरदार ठेवायचा त्यांच्यासाठी. आपल्याला स्टॉलची सुद्धा व्यवस्था केली आहे, बाल्कनी सुद्धा आहे. इतर गोविंदांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. हेमंत जायचं नाहीये. बालमित्र बालमित्र हनुमान मंडळ आपल्या विभागाचा हा गोविंदा पथक आहे. सुंदर अशी प्रॅक्टिस केलेली आहे. इतर गोविंदाला पथकाला माझी विनंती आहे, त्यांना सहकार्य करायचं आहे. आपलं सहकार्य हे लाख मोलाचं असतं. एकमेकांना सहाय्य करणारा जर सण कोणता असेल आणि तो मराठी सण कोणता असेल तर तो म्हणजे गोविंदा. जिथे मराठी माणूस मराठी माणसाचे कधीच पाय खेचत नाही, तो सण म्हणजे गोविंदा. सुंदर पाहू शकता आपण हा गोविंदा पथक बालमित्र हनुमान मंडळ प्रभादेवी. या प्रभादेवीतला हा चिमुरडा पहा, जरा श्रीकृष्णासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा.
एवढा सुंदर, क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सावकाश सावकाश, काही घाई नाही, आरामात उतरायचं आहे. संजय दळवी, संजय दळवी आपण वरती यायचं आहे. गोविंदा प्रमुख संजय दळवी वरती यायचं आहे. फक्त एकच प्रतिनिधी, एकच प्रतिनिधी, हा प्रभावीचा गोविंदा आहे. संजय दळवी विभागातला पाहिजे, विभागातला. महेशजी सावंत आपल्या विभागाचे लाडके विभाग प्रमुख. सर्वांना संधी मिळणार आहे, सर्वांना संधी मिळणार आहे, काळजी करायची गोष्ट नाहीये, सर्वांना संधी मिळणार आहे. शिवकन्या आहेत या, जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे विभागात ना. क्या बात आहे, आपल्या प्रभावी विभागातल्या या शिवकन्या आहेत, अतिशय सुंदर असे चार थर रचलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजल्याच पाहिजे आपल्या प्रभावी विभागाचं नाव लौकिक करण्यासाठी. एक दोन तीन चार आणि पाच थर रचण्याचा त्यांचा विक्रम आहे. प्रभावी विभागाचं नाव उज्ज्वल करतात. सावकाश सावकाश सावकाश. एक दोन तीन चार पाच सहा. आपला प्रभावी विभागातला जे के स्पोर्ट्सचा हा गोविंद पथक आहे. प्रभावी विभाग अतिशय सुंदर, जरा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या प्रभावी विभागात. एकच प्रतिनिधी जे के स्पोर्ट्सला. महाराष्ट्र गोविंदा पथक सात थर रचणार आहे. फक्त साऊंड थोड्या वेळासाठी बंद करा अशी त्यांनी सूचना दिलेली आहे. सुंदर असे थर रचणार आहे. आपल्याला हा जो गोविंदाचा शॉवर बंद करायचा, जरा दोन मिनिटासाठी शॉवर बंद करा.
डी फोकस यूट्यूब आणि फेसबुक या दोन्ही याच्यावर हा लाईव्ह कार्यक्रम पाहू शकता. जय महाराष्ट्र गोविंदा पथक. इतर गोविंदांना जरा त्यांना सहकार्य करायचं आहे, सर्वांनी हात वर करायचं आहे. हा एकमेव असा सण आहे जिथे आपण मराठी माणूस मराठी माणसाला कधीच पाय खेचत नाही. जय महाराष्ट्र गोविंदा पथक. जरा जोरदार टाळ्या वाजवा. काही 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 नाही. महेशजी सावंत यांनी घेतलेली आहे.
किती लावणार आपण? चार तर. महिला गोविंदा पथक आपण चार तर लावायचे. महेश दादाने आपल्याला सांगितलं चार तर आपण लावायचे. बाळगोपाळ गोविंदा पथक सांताक्रूज पूर्व या ठिकाणी सहा थराचा मानवी मनोरा. गणेश कृपा क्रीडा मंडळ पुरुष,
एक दोन तीन चार पाच सहा. एक दोन तीन चार पाच सहा.
गणेश कृपा क्रीडा मंडळ, एस के गोविंदा पथक, भारतनगर गोविंदा पथक या ठिकाणी मानवी मनोरा असत आहेत. भारतनगर नंतर प्रगती सावकाश.
रायचंद रायचंदवाडी हो तिथं तुम्ही त्या रस्ता सेफ्टी रायचंदवाडी गोविंदा Pathak हो आपल्या विभागातला गोविंदा आहे रायचंदवाडी. हा हा रायचंदवाडी रायचंदवाडी गोविंदा थर किती? पाच थर प्रभादेवी रायचंदवाडी govinda Pathak रायचंदवाडी govinda Pathak पाच थर प्रभादेवी. हे लावलं जरा प्रभादेवी विभागातला हा रायचंदवाडीचा गोविंद.
आता इथं नाश्त्याचा टाइम झालाय. ए भाई काय वाटतंय, काय काय द्या ना, द्या ना. हो एक प्लेट समोसा, एक प्लेट समोसा. तू नाही खात? कधी खाणार?
पहिला थर जिद्दीचा, दुसरा थर चिकाटीचा, तिसरा थर एकतेचा, चौथा थर ध्येयाचा.
हे बघ पुढे जा, ये इकडे.
एक, दोन, तीन. ये बात कुछ हजम नहीं है, लेकिन देखते हैं आगे आगे होता है क्या. वाह, मस्त, छान, मस्क्यासारखं. माझी विनंती आहे, या महिला आहेत बरं का, आणि या पाच तर विदाऊट सीट लावतात बरं का, त्यामुळे टाळ्या वाजल्या पाहिजे बरं का. शाबास, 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 वा, अभिनंदन, कडक सलामी.
काय मेनू काय आज? मेनू काय? मिसळ. इकडे मिसळ आहे. हे बघा, अशा पद्धतीने मस्त एक दिवसाची पिकनिक असते. पाण्याची बॉटल वगैरे बघू शकता. हे बघा केवढा मोठा टोप भरून आहे. हे बघा, हे पूर्ण सगळे बसून खातात वगैरे जेवण. हे बघा, हे आमचं आता जेवण आलं. बघू शकता असं काय काय याच्यामध्ये कसली भाजी आहे हो?
पावभाजी आहे बघा, सगळं इथे सामान एक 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 एक. हे आले पाव आले, मागून पाण्याची बॉटल. हे बघा, याच्यामध्ये आणखीन काहीतरी आहे, इकडे पाण्याची बॉटल. आणि हा आमचा टेम्पो. अजून काय आहे की नाही उरलं इकडे सामान?
काय ना आता उरलं ना, आता आता पूर्ण सर्वांना.
आता पूर्णार. आणि आता इथे पाऊस पडलाय मस्तपैकी आणि ह्या ओल्यामध्ये आता आम्ही बसणार आहोत. चला सामान मग जागा जागा दाखवतो. हे पूर्ण आमचं तामझाम आहे, किचन आहे आमचं किचन.
वाढायचं काय आणलंय? वाढायचं काय आणलंय? बस ए बसणार कुठे ते सांगा, एका जागेला बसा.
हा साईडला, या साईडलाच. आणि हे आपलं छत्रपती शिवाजी पार्क, त्याच्या बरोबर बाजूला. या काय आहे आतमध्ये?
हा आला एक एक एक.
दोन चम्मच आहेत, दोन चम्मच आहेत, दोन ठिकाणी दोन बसव.
हा एक तिकडे द्या. बरं बरं, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा. चला. हा हा हा
पहिला नंबर रे, पहिला नंबर.
बरं, हा अगोदर संपूया. इकडे पा पावाला पुढं वा. चल इकडे चला, दो पावाला इकडे.
लहान पोरांना द्या रे.
हे सगळे पाव आहेत तिथे, इकडे पाव.
अरे पोरं तिकडे जाणार होती ना, असं काय झालं?
एवढी एवढी खाशील का तू? हा, आणि किती पाव? बाप रे, किती किती हंड्या फोडल्या? दहा हंड्या फोडल्या? हा, अरे हसतो काय? हंड्या किती फोडल्या? पाव दहा, बघ दहा हंड्या फोडल्या. तर सकाळी अकरा वाजता आम्ही निघालो होतो आणि आता वाजले बरोबर संध्याकाळचे पाच. बघा सगळ्यांना भूक लागले. पाव भाजीमध्ये तुटून पडतायत. बघा किती मोप आहे, एवढं तिथपर्यंत पोर आहेत कुठपर्यंत.
बस खाली. असा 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 असा
आणि बघा हे छोटा छोटे गोविंदा,
पाव पाव पाठवून फिरव ना तू.
मागून पाय पाव घे ना, पाव तुझा पाव.
सगळे छोटी मोठी मुलं.
अरे वाटक्या कुठे आहे? कटोरा कुठे आहे?
ए तू काय खातो? तू काय खाते? ए तू काय खाते? कुठे तुझं खाऊ? फक्त पाव. यांना पाव दिला काय? इकडे यांना काय मिळालं नाही वाटतं अजून. येणार येणार हळूहळू. इथपर्यंत आहे आमचा क्राऊड, खूप मोठा क्राऊड आहे.
सगळ्यांची गडबड चालू आहे, पावभाजी खायला गडबड, मजा असते, वेगळाच एक्सपिरियन्स असतो.
हे पाव कोणाला पाहिजे?
ए दोन पाव दे, दोन पाव.
वाटी नाही, प्लेट घे, चल प्लेट घे तिकडे.
या साईडला पाव आहे आणि इकडे भाजी आहे, या साईडला भाजी आहे.
भाजी कुठे आहे?
मित्रांनो, आपण किती पण हॉटेल बिटेलमध्ये खातो वगैरे किंवा किती पण महागड्या रेस्टॉरंटमध्ये खातो आपण, पण जेव्हा इथे खातो ना, इथली चवच म्हणजे वेगळी असते, खूप भारी असते, भारी भारी मजा येते. तुम्ही बघू शकता इथे हा पूर्ण सरबत पूर्ण भिजलेला आहे, पण ही जी मजा नाही ही मी शब्दात सांगू शकत नाही, खरोखर शब्दात सांगू शकत नाही. खूप मस्त मजा असते इकडची, खूप भारी एक्सपिरियन्स असतो, मस्त मस्त आहे. तर मित्रांनो, आता मी पण टेस्ट करतो, कशी लागते तुम्हाला सांगतो. एक नंबर आहे, बघू शकता मजा. असं वरती झाड, झाडाच्या खाली एकदम बसून. ओ कशी टेस्ट, टेस्ट कशी आहे?
ठीक आहे, सांग.
हे बघ,
भारी आहे, भारी आहे. कशी टेस्ट आहे?
एक नंबर.
एक नंबर आहे.
सांग कशी आहे?
पण इकडे इकडे असं हे एक मस्त ना पिकनिक पण होते चांगली फक्त. आणि आणि इथे हॉटेलमध्ये खाण्याचं आणि ह्याच्यामध्ये खूपच डमी असं फरक आहे.
एक एन्जॉय होतो वन डे पिकनिक, एक एन्जॉय होतो चांगला.
काही गोष्टी शब्दामध्ये सांगू शकत नाही, अशा व्यक्त करतो. तर मित्रांनो, आम्ही आता सकाळपासून म्हणजे अकरा वाजल्यापासून दहा एक हंड्या मी फोडल्या. काही ठिकाणी आम्ही मस्तपैकी सक्सेसफुल प्रयत्न पण केले, सात सात ताराचा ट्राय केला, कधी कधी सक्सेस मिळतं, कधी कधी नाही. भरपूर काही गोष्टी शिकवून जातो आजचा हा दिवस आणि खूप ऑसम एक्सपिरियन्स आहे, भारी वाटतं. बघा लहान पोरं वगैरे बघू शकता.
लहान मुलं पण एन्जॉय करतात.
हा आमचा टॉपर आहे वरती वरती. हा किती फोडल्या हंड्या आज? पाच ना? आणि पाच फोडला. तू रे, तू किती फोडल्यास? याने एक पण नाही, फक्त खायला लाव काय तू आज. <laughs> हे बघा अशी पोरं आहेत. आणि बाजूला एक फुटपाथवरून अशी लोकं चालतात, जॉगिंग वगैरे करणारे लोकं पण आहेत. आणि त्याच्या बाजूला असं आम्ही मस्तपैकी खातोय.
तू खातो की नाही? खातोय ना? हे मला दे, ते तू खा. माझा उपवास आहे.
या तुम्ही पण या मित्रांनो खायला.
ही शान कोणाची?
कृपया आपण फक्त हंडी बांधणारे आणि सोडणारे तिथे उभे राहून देत, बाकीच्यांनी कृपया तिकडे उभे राहू नका. लहान लहान स्लॅब पडत आहे त्या. ताडदेव पोलीस वसाहत govinda Pathak. सावकाश सावकाश सावकाश. शिवसेना शाखा क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णव वक्रतुंड govinda Pathak. साव सावकाश सावकाश.
सुंदर अशी सलामी पाच थराडी. जय महाराष्ट्र मित्र मंडळ.
तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून आपण पाहण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच अशा तुम्हाला मी dahihandi दाखवल्या, कशा पद्धतीने ते पूर्ण, अ, दिवस सेलिब्रेट, अ, म्हणजे पूर्ण दिवसभर सेलिब्रेशन कशा पद्धतीने होतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आता वाजलेत रात्रीचे बरोबर साडेनऊ वाजलेत. आता मी लोअर परेल विभागामध्ये मी आम्ही भरपूर असं एरिया वगैरे फिरून आलो. अ, काही ठिकाणी मी पाच आम्ही थर लावले, सहा लावले, सात थराची पण आम्ही ट्राय केली, पण आम्ही सक्सेसफुल झालो नाही यावेळेला. पण, अ, खूप मस्त होतं, इंटरेस्टिंग होतं, खूप भारी. आजूबाजूचे पण गोविंद तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. जर माझे व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या.